भागामध्ये आपण घेऊन येत आहोत गर्भारगारातले आश्रयस्थान. अनंत काळ प्रवास करून खूप दूरवरचा पल्ला गाठायचाच मला. पंच पंच उषःकाली प्रकाशाच्या पहिल्या किरणांच्या रथावर स्वार होऊन निघालो मी विराट त्रिभुवनांच्या भ्रमंतीला. अनेक ग्रहताऱ्यांवर माझ्या पाऊल खुणा रेखीत. तुझ्या अगदी जवळ नेऊन सोडणारा मार्ग अगदी लांबचा आहे आणि त्याची शिकवण, त्याचा धडा अगदी गुंतागुंतीचा, पण उत्तर मात्र अगदी साध्या सोप्या सुरातलं सुरेल. प्रवाशाला अनेक अपरिचित दरवाजे ठोठावतच यावं लागतं आपल्या इप्सित दाराशी. बाह्य जगात भिरभिरी फिरूनच तो पोहोचतो, अखेर तो पोहोचतो गर्भारगारातल्या आश्रयस्थानाशी. विस्फारलेल्या डोळ्यांनी अनिमिषपणे त्याला पाहून मी डोळे मिटतो आणि म्हणतो, तू इथे आहेस तर? कुठे कुठे आहेस तू? कुठे कुठे आहेस तू? हा प्रश्नाचा टाहू सहस्र अश्रुधारांमध्ये विरघळून जातो. मी आहे, मी आहे या आश्वासनाच्या महापुरात जणू सारं जग बुडून जातं. धन्यवाद.